राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
राज्यातील विविध भागात सध्या पाऊस पडत आहे. काही भागात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. दरम्यान महाराष्ट्रातील पावसाबाबत हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नवीन अंदाज वर्तवला आहे. पंजाबराव यांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा जूनपासून ते पंधरा जूनपर्यंत राज्यात भाग बदलत पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तसेच त्यांनी सध्या पावसाचा कुठलाच खंड पडणार नसल्याचं पंजाबराव डख यांनी म्हटलेलं आहे. राज्यात बावीस जूनपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात बावीस जूनपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस पडतच राहणार आहे. आज एका तालुक्यात तर उद्या दुसऱ्या तालुक्यात अशा तऱ्हेने पाऊस पडत राहणार असल्याचं पंजाबराव डख म्हणाले आहेत. पंधरा जूनपासून ते सतरा जूनपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये पावसाची उघडीप राहणार आहे, परंतु या कालावधीतही विदर्भात पाऊस सुरूच राहणार आहे. आजपासून पंधरा जूनपर्यंतच्या काळात पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. ओढे नाले भरून वाहणार आहेत. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे अगदी ओढे नाले दुथडी भरून वाहतील अशा स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. विदर्भातही आता पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच वीस तारखेपर्यंत विदर्भातील शेतकऱ्यांच्या देखील पेरण्या सुरू होतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भात बारा ते बावीस जून या दहा दिवसांच्या कालावधीत चांगला पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी व्यक्त केली आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पुढील चार दिवस पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता. दरम्यान पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आगामी तीन चार दिवस राज्यातील सोलापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, परभणी, अकोला, हिंगोली, वाशिम, नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.